नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळाली इन्कम टॅक्समध्ये मोठी सवलत, आता एक रुपयाही कापला जाणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही पगारदार व्यक्ती असाल आणि इन्कम टॅक्स भरत असाल तर नवीन टॅक्स प्रणाली तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नुकतेच संसदेत इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस मंजूर झाले असून एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. या नव्या कायद्यात टॅक्स स्लॅब आणि सोपे करण्यात आले असून सूटही वाढवण्यात आलेली आहे. यामध्ये चार लाख रुपयापर्यंतच्या कमाईवर कर लागणार नाही, तर बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर सूट मिळणार आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार या नव्या प्रणालीमुळे आता टॅक्स भरण्याची प्रक्रियासुद्धा सुलभ करण्यात आलेली आहे. नवीन इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीसमध्ये सॅलरीड आणि मिडल क्लास करदात्यांसाठी चांगली बातमी आहे. नवीन कर प्रणालीमध्ये चार लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागू होणार नाही, तर चार ते आठ लाखावर पाच टक्के, आठ ते बारा लाखांवर दहा टक्के, बारा ते सोळा लाखावर पंधरा टक्के कर लागू होणार आहे. तर तसेच सेक्शन सत्याऐंशी ए प्रमाणे बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर साठ हजार रुपयापर्यंत पूर्ण कर सवलत मिळणार आहे, ज्यात पंच्याहत्तर हजाराचं स्टँडर्ड डिडक्शन समाविष्ट केले जाणार आहे. त्यामुळे आता बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. जुने जटिल कर कायदे सोपे करण्यात आले असून सेक्शन आठशे एकोणवीसची संख्या घटवून आता पाचशे छत्तीस करण्यात आलेली आहे. टॅक्स इयरची नवी संकल्पनाही लागू करण्यात आली असून याशिवाय फेसलेस डिजिटल असेसमेंट, अग्रिम अग्रिम नोटीस आणि टी डी एस रिफंडसाठी आता जलद प्रक्रियाही लागू केली जाणार आहे आणि हा नवी कायदा एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून लागू करण्यात येणार आहे.